आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे शिवछत्रपती, त्याचप्रमाणे शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना प्रथमतः अभिवादन करून आज आपली शिवसेनेची बैठक ही किल्ले शिवनेरीचे आमदार, शिवजन्मभूमीचे आणि माझ्याही जन्मभूमीचे आमदार शरददादा सोनवणे. मी लहान असल्यापासून शरददादा हे नाव पण ऐकून आहे, कामं पण पाहून आहे, कारण मी जुन्नरचीच कन्या आहे आणि मी फक्त आणि फक्त शिवसेना या चार अक्षरावर प्रेम करून आम्ही शिवसैनिक कसा असतो, बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर तयार होणार आम्ही शिवसैनिक आहोत. आज 30 ते 35 वर्ष घड्याळाच्या विरोधात काम करून आता मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची संघटिका म्हणून काम पाहत होते, कारण घड्याळ हे कधी माझ्या नजरेत बसलं नाही आणि त्याचे काटे मला कधीच पटले नाही, कारण नेहमी त्याच्यात 10 वाजलेले होते आणि त्या 10ने लोकांचे पूर्ण 12 वाजवले. फक्त इलेक्शन आलं की पैसे द्यायचे, गोरगरीब जनता विकत घ्यायची आणि इलेक्शन लढायचं. मला त्यांच्यावर टीका करण्यात अजिबात रस नाही, कारण माझी तितकी पण हे नाही. पण मी सांगेन, ज्यावेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं प्रथम भाषण मी ऐकलं आणि त्यांच्याच विचारांना प्रेरित होऊन मी शिवसेनेची ही भगवी पताका हाती घेतली आणि तेव्हापासून धनुष्यबाण या चिन्हावर प्रेम करून, शिवसेना चार अक्षरावर प्रेम करून, फक्त शिवसैनिक म्हणून शिवसेनेचा कोणी असो, मी सांगते आपले माजी जिल्हा परिषद सदस्य देवदासजी दरेकर साहेब यांना कधीही मी पाहिलं नव्हतं, परंतु ते जिल्हा परिषद शिवसेनेचे उमेदवार होते. ह्या हेतूने आम्ही रात्रंदिवस कष्ट करून शिवसेनेचा उमेदवार निवडून कसा येईल असं, म्हणजे हा येडा शिवसैनिक असतो आणि हा एकनिष्ठ शिवसैनिक, हा शिवसैनिक येडा आहे, त्याला पेटवला का तो पेटतो, तो भिजत नाही, हे कोलेच वाक्य आहे, परंतु तो भिजत नाही आणि त्याचा उपयोग फक्त या बाकीच्या लोकांनी करून घेतलाय. दादा, राष्ट्रवादीचे जसे दोन गट आहेत तसे शिवसेनेचे दोन गट आहेत, परंतु कोणताही शिवसैनिक कुठेही समाधानी नाही. शिवसैनिकांच्या मनात ही खंत आहे. हा आंबेगाव तालुका जर पूर्ण शिवसेनेचा आहे, आतापर्यंत जर शिवसेनेचा आपण खासदार म्हणजे 2.5 ते 3-3 लाखाने निवडून आणला आणि तोच खासदार ज्यावेळी घडावर लढतो त्याच वेळेला हे शिवसैनिक त्यांचा पराभव करतात, म्हणजे शिवसेनेची ताकद ही आंबेगावमध्ये किती आहे. आणि मी प्रथमतःच आपली ही शिवसेनेची विधानसभा बैठक आपण लावलेली आहे. मी पहिली उबाठा गटामध्ये काम करत होते. काम करत असताना बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्वावर मी काम करत होते. मगाशी विजू केंद्रेंनी जसं सांगितलं, मावळामध्ये आम्हाला नंतर.
आपल्याला येवले दादा हे वाली मिळाले, परंतु तुम्ही मला पाहिले, मी माझ्या ज्युपिटरवर अगदी पदारवाडी, पसारवाडी, माळे वर आपल्या सगळ्या तळेघर, जांभोरी, प्रत्येक भागात, प्रत्येक गावात, प्रत्येक घरात भेट दिली. तुमच्या पावसात तुमच्या कोणाच्या समस्या असू द्या, प्रत्येक ठिकाणी अँब्युलन्स काम मी स्वतः अँब्युलन्स बरोबर येऊन केलेली आणि याला साक्षीदार माझा मावळातला सर्व मतदार आहे. म्हणजे मी माझं स्वतःचं कौतुक स्वतःच्या तोंडाने नाही सांगत आहे, परंतु तिकडं जी माझी घुसमट झाली, जो काम करतो त्याच्यावर दबाव आणला जातो, त्याला वेगळं टाकलं जातं. आणि हे जे गटातटाचं राजकारण आता आमचे नित्यानंद भाऊ आम्ही दोघांनी एकत्र काम केलं, ते जिल्हा समन्वयक होते, मी तालुका संघटिका होते, परंतु ही घुसमट कुठेतरी होती की बाबा, आणि आपल्याला कोणत्याही सामान्य माणसाकडून कशाची अपेक्षा नव्हती आणि ती घुसमट पुन्हा इकडे येऊन आपली होऊ नये. शिवसैनिक हा शिवसैनिकच आहे, तो कशाचाही लाचार नाही आणि त्याला फक्त बाळासाहेबांचे विचार आणि शिवसैनिक हे एक नातं आहे आणि हे नातं पुन्हा आपल्या जुन्या धनुष्यबाणाबरोबर मी येऊ. आता हा धनुष्यबाण मी जो हाती घेतला आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते, दादांनी आणि मी बरोबरच घेतलेला आहे, परंतु ह्या धनुष्यबाणाला न्याय द्यायचा असेल दादा, आजही माझ्या बरोबर, आता हे फक्त तुम्हाला नाममात्र पदाधिकारी आहेत, माझ्या बरोबर सरपंच उपसरपंच महिला आहेत, रेखाताई एरंडे आहेत, मनीषाताई कोत्रे आहेत, परंतु नंदिताई एरंडे आहेत, परत आमच्या राजश्रीताई एरंडे आहेत, या सुद्धा सरपंच उपसरपंच महिला आहेत. यामध्ये काही आपल्या ग्रामपंचायत मेंबर आहेत, काही सोसायटी मेंबर आहेत. म्हणजे ज्या महिला शेती काम करतात दादा, आज त्यांना मी फक्त सांगितलं की आज आपली शिवसेनेची बैठक आहे. मी उबाठामध्ये काम करताना या माझ्या बरोबरच होत्या, मी अपक्ष लढतानाही सगळ्यांनी माझी साथ सोडली, परंतु ह्या महिला प्रचारातही माझ्या बरोबर होत्या, ना कुणाच्या पैशाला बळी पडल्या ना कुणाच्या याच्यासाठी. आणि ह्याच महिला आज ज्यावेळी मी इकडं बैठकीला यायचं तर 3:30ला मी त्यांना बोलवलं होतं. आज सकाळी कामं चालू असताना आता पठाराला आमचे जावई आहेत सावंत, त्यांना माहिती आहे बटाट्याची वेचणी आपले हे चालू आहे, बेण्याचं वगैरे सॉर्टिंग चालू आहे. सकाळी 8 वाजता त्या बिचाऱ्या शेतावर गेल्या, 3:30 वाजता शेतातून सुट्टी घेतली आणि आज त्या माझ्यासाठी आल्या. त्यातही आमच्या बऱ्याचशा एक 25-30 महिला पावसामुळं येऊ शकल्या नाही, परंतु दादा ही फक्त आम्ही झलक, फक्त बैठक. आपण ज्यावेळी मेळावा लावू त्यावेळी तुम्ही सांगा मला, मी 1000 महिला एका वेळेला मला बैठकीला घेते. आणि आजही सांगते, उबाठा गटामध्ये शिवसैनिक जे आत्ताही आहेत ते संपूर्ण नाराज आहेत. आजही मला खूप शिवसैनिकांचे फोन आले, ताई तुमचे विचार आम्हाला पटतायत, तुम्ही शिवसैनिक आहात, तुम्ही शरद दादांबरोबर गेला आहात, शरद दादांचे विचार चांगले आहेत आणि त्यामुळं बरेचसे आताही शिवसैनिक आपल्याकडे यायच्या वाटेवर आहेत. परंतु यामध्ये ज्यावेळी आपल्या सगळ्यांची एकजूट दिसेल, आता आपली साधी बैठक आहे, आपल्याला बाहेरचा पॅसेज सुद्धा पुरला नाही बसायला, काही काहीच्या मिटिंगांमध्ये अर्धा हॉल सुद्धा भरत नाही आणि तिकडे कॅमेरा पत्रकार मंडळी कधी फिरवत नाही. आताही संजय राऊत साहेब आले होते, त्यांचं पहिलं वाक्य होतं की शिवसेनेची ताकद किती आहे ही मला महिलांच्या संख्येवर दिसते. परंतु आमचे पत्रकार हुशार, यांनी महिलांना कॅमेरा फिरवलाच नाही, कारण फक्त महिला चारच होत्या. आणि ज्या वेळेला सुरेखाताईंनी कळंबला मेळावा लावला होता त्यावेळी माझ्या एकटीच्या 700 महिला होत्या आणि ह्या महिला त्याच्या साक्षीदार होत्या. म्हणून मला एक सांगायचंय दादा, जसं आमच्या कार्यकर्त्यांनी काही सांगितलं की आम्हाला खरंच कुणी वाली नाही, ही शिवसेनेची एक अवस्था आहे. नेतृत्व भक्कम नाही, तालुक्याला कोणी वाली नाही, संकट आली, प्रश्न काही आले तर कुणाकडे जायचं हा एक त्यांना असतो, खंबीर नेतृत्व नाही. त्यामुळं आज तरी एक आमचे शिवसेनेचे आमदार म्हणून आम्ही एक आमचा एक आधारस्तंभ म्हणून पाहतोय. सचिन भाऊ बांगर असतील, प्रवीण शेठ असतील, आमचे रमेश भाऊ येवले असतील, देवदासजी दरेकर साहेब असतील, नित्यानंद साहेब असतील, रवी दादा वळसे असतील किंवा आपले बरेच ठिकाणी सगळे सरपंच उपसरपंच आहेत आणि जुने शिवसैनिक आहेत. आमचे एक लहराचे दादा सगळे भेटले, आमचे खंडोदादा खंडागळे आहेत, कुठे भेटले ते मला नेहमी प्रत्येक घाटात भेटतात, प्रत्येक ठिकाणी जय महाराष्ट्र असतो, दशकत भेटतात, लग्न पण खूप शिवसैनिक नाराज आहेत दादा. इथे एक मोड बांधली गेली पाहिजे, सगळ्यांची एकी दिसली पाहिजे. आणि जसं आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं आम्हाला कंटाळा आलाय घड्याळाच्या चटाया उचलायचा, तसंच आघाडीत पण आम्हाला कंटाळा आला होता की ती त्यांचा आम्हाला ती तुतारी घालवायची. त्यावेळी आम्ही कोल्ह्यांचं काम केलं की एकच अपेक्षा होती, विधानसभेला शिवसेनेला न्याय मिळेल आणि म्हणून आम्ही कोल्ह्यांना भरपूर मताधिक्यांनी त्यांचं काम फक्त शिवसैनिक म्हणून ते खासदार झाले. परंतु नंतरच्या कालावधीमध्ये त्यांनी आमच्याशी शब्द पाळला नाही, मग आम्हाला ते काही पटत नाही कारण आम्ही लाचार नाही, मग आम्ही त्यांचं काम करू शकत नव्हतो. भले दादा मी अपक्ष उभे राहिले, तुम्हालाही सांगितलं मला मतं किती पडली, परंतु माझ्या मतावर कमीत कमी तुतारीचा उमेदवार पडला, म्हणजे ही आमची सुद्धा युतीच्या आमदारावर कृपा आहे थोडक्यात. कारण आमची इच्छा नसताना आम्ही घड्याळ निवडून दिलं. आजपर्यंत आम्ही कधीच आयुष्यात घड्याळाच्या बाजूने काम केलं नाही आणि त्यांची बाजू म्हणून मी काम केलं नाही. आता मी ज्या वेळेला तालुका संघटिका म्हणून काम करत होते, पदाधिकाऱ्यांच्या काय तक्रारी असतात, कितीतरी पत्रव्यवहार करून सुद्धा दखल घेतली जात नाही. कारण काय होतं, वरिष्ठ पदाधिकारी सुद्धा इथल्या काही पदाधिकाऱ्यांची मॅनेज असतात आणि खालच्या सामान्य कार्यकर्त्याची तक्रार दखल सुद्धा घेतली जात नाही. ज्या ठिकाणी तुम्ही एका दुसऱ्या पक्षाचा एखादा प्रतिनिधी नेताय, तुमची एक दिवसात साहेबांची भेट होते, एक दिवसात बाहेरून आलेला तुम्ही लगेच पदाधिकारी पत्र देऊ शकता. आजही सांगितलं नित्यानंद भाऊ, तुम्ही किती दिवस उपजिल्हा प्रमुख आहे, तुमच्या हातात लेटर आहे का? उभाटाचं मग तिथं आता आपल्या शिवसेनेची लेकरं किती द्यायची शिल्लक होती, पण तरी शिवसैनिकांना विचारात न घेता जे माझा तालुका संघटिका पद होतं ते पण दिलं. ठीक आहे, दिलं. पक्ष वाढवायचा आहे, शिवसैनिक जगवायचा आहे, तर इथं शिवसेनेची ताकद पाहिजे. आणि दादा, हक्काने कधीही आमच्या शिवसैनिकांनी आवाज दिला तर तुम्हाला आंबेगावमध्ये एक आमचा, तुम्ही जुन्नरचा आपला माणूस पण आंबेगावचा हक्काचा माणूस म्हणून तुम्हाला इकडे आमच्याकडे लक्ष द्यावं लागेल. एवढंच बोलते, बोलायला खूप आहे, बरेच वक्ते आहेत बोलणारे, कारण मी पहिल्याच बैठकीतीलच विषय सगळे. परंतु आता मी सांगते, आंबेगावमध्ये शिवसेना अशी असेल की जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपंचायत असतील, ग्रामपंचायती असतील, प्रत्येक ठिकाणी हा आपला धनुष्यबाणाचा प्रतिनिधी 100% असेल, एवढंच मी सांगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.